सगळ्यात जास्त प्रमाण ही चिटकोळ आणण्याचं वगैरे का नाही राजकारणी आणि व्यावसायिक लोकांमध्ये असते बघा. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, एखादा राजकारणी राजकारण करताना ते कुठल्याच चोरीत सापडत नाही, कशातच सापडत नाही, शंभर दोनशे तीनशे एकर जमीन घेतोय सापडत नाही काय नाही. ती लोक किंवा समजा एखादा व्यावसायिक आहे, एक व्यवसाय आहे त्याच्या पुढे त्याच्यासारखं चार व्यवसाय दे तरी पण ह्याच चालणार. पुढच्यांनी त्याला दर कमी करू दे, काय करा दे, प्रयत्न करू दे, देवधर्म करू दे, काय करा ते करू दे, तरी पण ह्याचा धंदा चालणार. हे कशामुळं? तर ती व्यावसायिक किंवा तसं राजकारणी काय करते माहिती का, चिटकोळ आणण्याचा प्रयत्न करते. मग आता ही शहरातल्या लोकांना ही गोष्ट कुठे तर पटणार नाही, ही मला पण माहिती आहे. पण आम्ही गावाकडची माणसं आहे. गावाकडे जर तुम्ही एखाद्याला विचारले तर ह्याची काय भानगड आहे, ह्याचाच कसं काय धंदा चालतोय, ह्याचाच कसं काय व्यवसाय चालतोय, तर ती तो ती लोकं तुम्हाला हमखास सांगणार की बाबा त्यांच्याकडे असंच आहे तसंच आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायापाशी का नाही ज्यांनी तुमच्यावर तंत्रबाधा केल्या ती लोकं अमावस्येच्या दरम्यान आपसूक दिसणार, महिनाभर तुमच्याकडे येणार नाहीत बरं का. म्हणणार त्याकडे आपल्याला खायला प्यायला कशाला जायचं, आपल्याला त्याचं पटत नाही. पण अमावस्येच्या दरम्यान मात्र ते तुमच्या दुकानापाशी दुकान बंद करताना, पैसे मोजताना तिथं कुठं तर दिसणार, ती कुठं जेवायला आलाय, कुठं काय करायला आलाय, थोडंफार नॉर्मल बरं का, तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही. आणि ती लोक तुमच्या व्यवसायापाशी, तुमच्या गल्ल्यापाशी तुमच्याकडे बघत बसणार. अमावस्या दिवशी सकाळी असेल संध्याकाळी असेल तुमच्याकडे एक नजरेनं बघत बसणार. असं अनुभवायचं आहे ते.